अक्षय शिंदेचा एन्काउंटर नाही तर पूर्वनियोजित हत्याच होती असं न्यायालयीन चौकशीत समोर आलंय. तसंच तपासात पाच पोलीस अधिकारी आणि कर्मचारी दोषी आढळून आले होते. त्यामुळे आता दोषींवर कारवाई होणार का या प्रश्नाचं उत्तर मिळण्यापूर्वीच अक्षयचे वडील अण्णा शिंदे आणि आई अलका शिंदे यांनी फेक एन्काउंटरचा तपास बंद करण्याची विनंती मुंबई उच्च न्यायालयाकडे केली आहे. मग आता दोषी पोलिसांवर कारवाई होणार की ते कायद्याच्या कचाट्यातून सुटणार असा प्रश्न निर्माण झालाय. आमचा मुलगा गेला, आम्हाला लोकांनी खूप त्रास दिला. आता आम्हाला ही केस लढायची नाहीये. आमच्या सुनेला बाळ झालंय, ती घरी एकटीच असते, त्यामुळे आम्हाला धावपळ करायची नाहीये. अक्षयच्या एन्काउंटरची केस बंद करण्यात यावी असं खटल्यातून माघार घेताना अण्णा शिंदे व अलका शिंदे यांनी हायकोर्टाला सांगितलंय. तसंच खटला मागे घेण्यासाठी आमच्यावर कुणाचा दबाव नाहीये, पण आम्हाला यापुढे लढायचं नाहीये, केस बंद व्हावी हीच आमची मागणी असल्याचं शिंदे कुटुंबियांनी सांगितलंय. अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक असल्याचं न्यायालयीन चौकशीत समोर आल्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी अचानक खटल्यातून माघार घेतल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. खाजगी शाळेत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणानंतर महाराष्ट्रात जनक्षोभ उसळला होता. badlapurमधील नागरिकांनी रस्त्यावर उतरून अनेक तास रेल्वेसुद्धा रोखल्या होत्या. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर आरोपी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली होती. पण एक दिवस अक्षय शिंदेला पोलीस घेऊन जात असतानाच मुंब्रा बायपासजवळ पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केला होता. आरोपी अक्षयने पिस्तूल हिसकावून पळून जाण्याचा प्रयत्न केल्याचं त्यावेळेस पोलिसांनी सांगितलं होतं, परंतु न्यायालयीन चौकशीत हा दावा खोटा निघाला. परिणामी पाच पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं. त्यामुळे आता या खटल्याचं पुढे काय होणार या प्रश्नाचं उत्तर मिळणं अधिकच कठीण झालंय. Bureau report, Sudhir Kakade, Mumbai Tak.